आहे. त्याच्यामध्ये काही एलिमेंट्स आहेत जे आपण मार्तंड देवाचे आपण त्याच्यामध्ये काही एलिमेंट्स आपण यूज केलेले आहेत आणि नक्कीच त्याच्यामध्ये एक मॉडर्न टच पण आहे, जेणेकरून ते की आपल्या जे पारंपरिक वेडिंग जे असतात तर त्याच्यामध्ये यूज करू शकतील लोक, अशा पद्धतीचे काही त्याच्यामध्ये एलिमेंट्स पण आपण टाकलेले आहेत. बघायला गेलं तर तिकडचे सगळे ब्रिटिश मॉडेल्स असतात आणि ते कोणालाही अशी परमिशन देत नाहीत बाहेरचे model यूज करायला. पण आमची अशी इच्छा होती, कारण की मल्हार collection आहे, आपलं रांगडं collection, आपल्या महाराष्ट्राचं रांगडं collection आहे. सो आम्हाला असं होतं की नाही, आमचेच model तिकडे चालले पाहिजेत आणि आम्ही त्यांना एक रिक्वेस्ट मेल केला होता आणि त्यांनी ऍक्सेप्ट केला तो मेल. सो त्यामुळे माझी प्रत्येक वेळी तीच इच्छा असते की आपले मॉडेल्स आपल्या आपल्या लोकांना चान्स मिळावा असा इंटरनॅशनल स्टेजवरती आणि म्हणून मी प्रत्येक वेळी प्रयत्न करत असतो की इकडचे मॉडेल्स घेऊन जायचं. आणि त्याच प्रकारे आम्ही सिलेक्शन प्रोसेस ठेवली होती आणि त्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये जे खरंच असं वाटलं की जे जे ऍक्च्युली ह्या गोष्टीसाठी आणि ह्या जे आपण कॉम्पिटिशन म्हणतो आणि या गोष्टींसाठी तयार होऊ शकतील आणि नक्की तिकडे बेस्ट परफॉर्म करून येऊ शकतील असे मॉडेल्स आपण घेऊन चाललोय. आणि अशाच प्रकारे आपण मेकअप आर्टिस्ट पण, कारण की तिकडचे जे ब्रिटिश मेकअप आर्टिस्ट असतात तर त्यांना आपल्या महाराष्ट्राचे आणि इंडिया लेवलचे जे मेकअप असतात ते एवढे ते प्रो नसतात त्या गोष्टींमध्ये, म्हणून आपण इकडचे मेकअप आर्टिस्ट सुद्धा घेऊन चाललोय. सो अशा प्रकारे पूर्ण टीम आपण घेऊन चाललोय. तर आपले काही मॉडेल्स आहेत, त्यांनाही काही डिस्कस करायचे तुमच्यासोबत, ते पण तुम्हाला काही माहिती देतील या गोष्टींबद्दल.
मी सर्वांचं स्वागत करतो आणि आमचे जे मित्र आहेत दीपकराव माने आणि रवींद्र पवार सर यांनी आपल्यासमोर एक नवीन दिशा, एक नवीन उमेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबद्दल मी प्रथमतः आपले काळोखे साहेब असतील त्यांचं खंडेरायाच्या जेजुरीमधून त्यांना खूप खूप आशीर्वाद देतो की त्यांनी जे आपल्याला प्रेरणा, जे काहीतरी चांगलं करण्याचा त्यांचा उद्देश आहे की जी आपली भारतीय संस्कृती आहे, जी आपली भारतीय लोकदैवत आहे, ते खंडेरायासारखं लोकदैवत जगात पोहोचवण्यासाठी ते प्रयत्नशील आहे. हा एक त्यांचा प्रयास आहे की आपलं चांगलं काय, आपली काय चांगली संस्कृती आहे ती जगापर्यंत पोहोचवायची. जे आपलं कल्चर होतं, जी संस्कृती होती, जी आपण दिवसेंदिवस विसरत चाललोय, पाश्चात्य संस्कृतीकडे आपली ओढ निर्माण होत चालली, त्या दृष्टीतून त्यांनी एक चांगला व्हिजन हातात घेऊन श्री खंडेरायाचं collection या ठिकाणी केलेलं आहे. मी परत एकदा त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. या कार्यक्रमाला उपस्थित पैलवान अमोलजी बुचके साहेब आहेत, त्यांचे मी स्वागत करतो आणि या दोघांना सांगतो की आम्ही संधी देणारे कोणीच नाहीये. आम्ही म्हणजे ते गाडी खालचं कुत्रं आहे, तो सगळी शक्ती देणारा तो सर्व शक्तिमान वरती बसलेला आहे.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.